नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतीची क्रांती या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी केलेल्या घोषणेनुसार राज्यातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच दहा हजार रुपये जमा होणार आहेत. ही बातमी राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. तर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार कापूस आणि सोयाबीन उत्पादक पासष्ट लाख शेतकऱ्यांना एकूण अडीच हजार कोटी रुपयांचा निधी हा वितरित केला जाणार. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या बँक खात्यात दहा हजार रुपये जमा केले जातील. हे वितरण तीस सप्टेंबर रोजी होणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं होतं. परंतु मित्रांनो, अद्यापही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ते जमा झालेलं नाही. काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे, तर काही शेतकरी बांधव अद्यापही त्या योजनेपासून वंचित आहेत. तर त्यांनी काय करायचं आहे हेही आपण पुढे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता राज्यातील एकूण शहाण्णव लाख शेतकऱ्यांपैकी सुमारे अडुसष्ट लाख शेतकऱ्यांचे आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्याशी लिंक असल्यामुळे त्यांना या अर्थसहाय्याचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत प्रति हेक्टर पाच हजार रुपये या प्रमाणात जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत म्हणजेच कमाल दहा हजार रुपयापर्यंत अनुदान दिले जाणार आहे. ही योजना राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. विशेषतः कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना या अर्थसहाय्यामुळे आर्थिक मदत मिळणार. शेतीच्या खर्चात वाढ होत असताना आणि हवामान बदलाच्या आव्हानांना सामोरं जात असताना हे अर्थसहाय्य शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास आणि पुढील हंगामासाठी तयारी करण्यास मदत करेल. तर मित्रांनो, आता कृषीमंत्री मुंडे यांनी महाराष्ट्र राज्याच्या कृषी क्षेत्रातील योगदानाचाही उल्लेख केला. त्यांच्या मते महाराष्ट्र राज्य सगळ्यात चांगले कृषी राज्य आहे. तर मित्रांनो, आता हे फक्त शेतकऱ्यांमुळे शक्य आहे असंही त्यावेळेस ते म्हणाले. तर आता दोन या कार्यक्रमात दोन हजार दहा, एकवीस आणि बावीस या वर्षांमध्ये कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकऱ्यांचा आणि अधिकाऱ्यांचा सत्कारही करण्यात आला. यामध्ये राधाकृष्ण विखे पाटीलसुद्धा होते. तर या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्य
बरेच अधिकारीही उपस्थित होते. तर मित्रांनो, आता या कार्यक्रमाच्या निमित्ताने कृषी क्षेत्रातील नाविन्यपूर्ण कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरवही करण्यात आला. तर मित्रांनो, आता विशेषतः शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीन अनुदानामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये आणि दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अनुदान मिळणार आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद.